ते आम्हाला नेहमी नेहमी डावलण्याचं काम, कधी सन्मान न देणं, कधी कधी पक्षाची काही मिटिंग असताना आम्हाला टाळणं, की आम्ही त्या पक्षासाठी खूप खस्ता खाल्ल्या, प्रयत्न केले आणि यांनी निवडून आल्यानंतर वेगवेगळी लोक नवीन त्या पक्षात समावेश करून त्यांचे नातेवाईक असतील, मूळ पक्षातल्या जे धोरणाला बगल देऊन नवीन त्यांच्या हिशोबातले, त्यांच्या विचारातले लोक त्या ठिकाणी सामावून घेऊन त्यांना महत्त्व दिले जात आहे.
अ, गेल्या दहा वर्षापासून एक निष्ठेनं भारतीय जनता पार्टीचं काम करणारे आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर अ, जे अ, सध्याचे रा- राजस्थानचे राज्यपाल जे आहेत हरिभाऊ बागडे यांची एकदम सावलीसारखे सोबत राहणारे आणि अ, फुलंब्री मतदारसंघातून अनुराधाताई चव्हाण यांना बहुसंख्य मतांनी आणि त्यांचा अ, विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलणारे आपल्यासोबत अ, पठाडेसोबत आपल्यासोबत आहेत. नेमकं असं का झालं की इतके दिवस तुम्ही भारतीय जनता पार्टीसाठी खूप काम केलंय, तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वाढवली तुम्ही आणि अचानक तुम्हाला धनुष्यबाण हे खांद्यावर लावावं लागले?
विषय असा आहे की दोन हजार सतरापासून मी सन्माननीय आमचे मार्गदर्शक बागडे नाना यांच्या नेतृत्वाखाली मी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून मी पहिले साडेतीन तीन वर्षे मी सभापती होतो, सतरा ते वीस. त्याच्यानंतर तीन वर्षामध्ये मला कुठलंही पद नव्हतं. मी पुन्हा मग दोन हजार तेवीसला पुन्हा मी दोन हजार सतरा ते वीस या दरम्यान बागडे साहेबाच्या नेतृत्वाखाली काम चांगलं केल्यामुळं पुन्हा आमच्या पॅनलला त्यावेळेस दोन हजार तेवीसला भरभरून जनतेनं पुन्हा मार्केट कमिटीला निवडून दिलं आणि त्याच्यानंतरही आपण मोठ्या प्रमाणात कामं केली आणि खऱ्या अर्थानं दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस भारतीय जनता पार्टीचं मनापासून काम केलं, प्रामाणिकपणानं काम केलं आणि नानाने मला मुलाप्रमाणे त्या ठिकाणी सांभाळलं, ताकद दिली, त्याच्यात दुमत नाही. परंतु हे सगळं करत असताना दोन हजार चोवीसलाही मी विधानसभेचं कॅम्पेनिंग केलं निवडणुकीसाठी. त्यावेळेस पक्षाने मला सांगितलं की तुम्ही जो सर्वेमध्ये येईल त्यांना उमेदवारी दिली जाईल. पण माय सर्वेमध्ये मी असताना सुद्धा आपला मला वाटतं संघाचा सर्वे असेल, चाणक्याचा सर्वे असेल, मी या सगळ्या सर्वेमध्ये मी टॉपला होतो.
टॉपमध्ये बसलात तरी सुद्धा मग तुम्हाला डावललं गेलं.
तरी सुद्धा वरिष्ठ काहींनी आर्थिक लोभापायी माझं त्यावेळेस दोन हजार चोवीसला उमेदवारी त्या ठिकाणी काढली आणि हे सगळं करत असताना दोन हजार चोवीसला पुन्हा मी नानाचं ऐकलं, नाना म्हणे बाकी काही भानगडी करू नका आणि आपलं पक्षासाठी आपण हा योगदान आहे आपलं, आपण सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे, त्याच्यामुळं पक्षाचाच आपला माझा माझ्यानंतर इथं पक्षाचा आमदार म्हणून फुलंब्री विधानसभेत निवडून आला पाहिजे आणि त्या दृष्टीनं चोवीसची कॅम्पेनिंग मी स्वतः केली, आम्ही सगळे सहकारी आमचे, आणि चांगल्या पद्धतीनं त्यावेळेस अनुराधा यांना निवडून दिलं. त्याच्यानंतर कालांतरानं ते आम्हाला नेहमी नेहमी डावलण्याचं काम, कधी सन्मान न देणं, कधी कधी पक्षाची काही मिटिंग असताना आम्हाला टाळणं, प्रशासकीय पातळीवर काही पंचायत समितीला मिटिंग असेल त्या त्याच्यासाठी आम्हाला टाळणं, लोकांचे काम फोन न उचलणं, लोकांचे काम सांगितले की ते काम टाळणं, शासकीय कमिटीवर सुद्धा काही नावं पाठवले तर त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक नानाची जी विचाराची मंडळी त्याला दूर करण्याचा त्यांचा असा प्रयत्न सातत्यानं चालू आहे आणि हे निदर्शनात आलंय तरीसुद्धा आम्ही सहन करीत होतो. की याचं कारण असं होतं की आम्ही त्या पक्षासाठी खूप खस्ता खाल्ल्या, प्रयत्न केले. मी सांगितल्यापेक्षा तालुक्यातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य ज्येष्ठ नेत्यांना सुद्धा माहीत आहे. आणि
महत्त्वाचा विषय आहे की नाना अ, राज्यपाल झालेत राजस्थानचे आणि त्यांना तिकडे कामकाज बघावं, त्या ठिकाणी जावं लागलेलं आहे. त्यानंतर तिकडे गेल्यामुळं त्याच्यानंतरच हे सगळं एक इकडे तुमच्याकडचं लक्ष आणि तुमच्याकडची जे अ, हे होती तुमच्याकडे लक्ष कमी झालं आणि त्यामुळे दुसरा गट निर्माण झाला असं वाटतं?
नाही नाही गट तिथं स्वा स्वाभाविक आहे ना, नाना तिकडे गेल्यामुळे इथं कार्य कार्यकर्त्यावर दुर्लक्ष झालं आणि यांनी निवडून आल्यानंतर वेगवेगळी लोक नवीन त्या पक्षात समावेश करून त्यांचे नातेवाईक असतील, मूळ पक्षातल्या जे धोरणाला बगल देऊन नवीन त्यांच्या हिशोबातले त्यांच्या विचारातले लोक त्या ठिकाणी सामावून घेऊन त्यांना महत्त्व दिले जात आहे. अनेक लोक आहे, अनेक मोठमोठ्या गावातील लोक आहे की ज्यांनी पक्षासाठी खस्ता खाल्ले, त्यांनी चोवीसच्या निवडणुकीत काम केलं. आजही त्यांना साधं पत्र मिळत नाही, शिफारस पत्र मिळत नाही एखाद्या आमदार म्हणून. अनेक सरपंचांनी माझ्याकडे खंत व्यक्त केली आणि ही मी कार्यकर्ता म्हणून ज्या पक्षावर आमची श्रद्धा होती, भावना होती, ती कुठंतरी नासू नये, बिघडू नये, त्याच्यात खोडतोड होऊ नये म्हणून मी सन्माननीय नाना साहेबाकडे या संदर्भात तक्रार केली किंवा भूमिका मांडली. हे चुकीचं होतंय, मी दानवे साहेबाकडे मांडलं. आणि एवढं असताना ह्या आताच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्यानंतर त्या ठिकाणी मला सांगितलं गेलं की तुम्ही निवडणूक लढवा. मी सांगितलं मला निवडणूक लढवायची नाही, कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळं पुन्हा पंधरा दिवसांनी मला सांगितलं त्या ठिकाणी अभिजित देशमुख येणार आहे, त्या ठिकाणी जगन्नाथ काळे येणार आहे, तुम्हाला त्या त्या ठिकाणी तयारी करावं लागते. आणि मी त्या ठिकाणी सगळ्या त्या मतदारसंघामध्ये तयारी केली. आणि या यावेळेस नंतर त्यांचे जे चालक आहे, आमदाराचे जे चालक आहे, त्यांनी मला असं सांगितलं की त्या ठिकाणी जर बाहेरचे अभिजित देशमुख किंवा जगन्नाथ काळे आले तरच तुम्ही उभे राहा. म्हणजे ज्यावेळेस बळी द्यायचे तेव्हा आम्हाला कापायचे आणि ज्यावेळेस आम्ही पक्षासाठी काम करतो त्यावेळेस आम्हाला विचारायचं नाही, अशा प्रकारचं धोरण त्यांनी स्वीकारल्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
असं काय अशी अपेक्षा तरी होती का की अनुराधाताई अशा असा निर्णय घेतील आणि अ, ह्या होईल?
नव्हतीच ना, कदाचित आम्हाला ती कधी अपेक्षा नव्हती. कारण हे सगळ्या गोष्टी करताना मला परवा रात्री अकरा वाजता मी दानवे साहेबाकडे बसलो. दानवे साहेबाला मी सांगितलं की दानवे साहेब म्हणे त्या सरळ सांगते की तुम्हाला उमेदवारी द्यायची नाही, ते मला चालतच नाही. आणि म्हणलं असं कसं न चालण्याचं कारण काय?
पण तुम्ही तर तुम्ही तर शहा म्हणजे तुम्ही त्यांच्या अ, याच्यामध्ये व- जसं त्यांना उमेदवारी मिळाली त्यांना निवडून आणण्यामध्ये तुमचा शहाच वाटतं, तुम्ही गल्लोगल्ली फिरलेले, तुम्ही असं अनेक उदाहरणं आलीत ना समोर.
हो आहेच ना, सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि मी कधी चुकीचं केलं असतं ती कुठंतरी बाहेर निघतं ना. मी येऊन मग त्या ठिकाणी चर्चा चालताना दानवे साहेब होते, जालन्याचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय मंत्री, ते सुद्धा होते. आणि ही चर्चा चालली की त्या म्हणले की तुम्हाला चालत नाही. त्यावेळेस आमचे माझे सहकारी, माझे मित्र रामबाबा शेळके सभापती, तेही सोबत होते. आणि त्यांना मी म्हटलं बा, असं कशामुळं? त्यांना जर कधी डाऊट असेल मी काम केलं नाही तर ती कोण्या देवाला मानित असेल, मी तिथं शपथ खातो किंवा त्यांनी खावं, कारण आपल्या रक्तात नाही. आम्हाला ज्यावेळेस संघर्ष करायची सवय, ज्यावेळेस आम्ही पुकारतो त्यावेळेस असं पाठीमागून काड्या आम्ही कधी करत नाही, आमच्या रक्तात नाही. आम्ही जनतेतली कार्यकर्ते आहो, शेतकऱ्याच्या हितासाठी काम करणारे कार्यकर्ते आहे. तुम्हाला माहीत असेल जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यात असेल, मी कुठलाच कधी असं नाही, मी चोवीस घंटे फोन उचलतो. पहिला पुढे असेल चोवीस घंटे
पण म्हणून पण असं वाटतं की तुमच्या का जाणून बुजून तुमच्या कार्याला कानाडोळा केल्याचे चव्हाण यांच्याकडून.
निश्चितपणाने हेच असू दे, त्याच्या पलीकडे काय दुसरा काही उद्देश नाही. मला कधी काम मागायचं, मी कधी नानाकडे कधी काम मागितलं नाही. मी सर्वसामान्याच्या कार्यकर्त्यासाठीच मी नानाला अर्ध्या रातची फोन करायचो, काम करायचो. व्यक्तीसाठी मी काही मागितलं नाही, मी कधी काम मागितलं नाही, कुठं मला धंदा मागितला नाही, मला काही गरजच नाही.
काँग्रेसच्या गडात जो होता, काँ- तुम्ही कृषी उत्पन्न त्या ठिकाणी खेचून तुम्ही आणली आणि तो ज्या तुम्ही त्या ठिकाणी तेवढं केलं तरी सुद्धा तुम्हाला डावलण्यात आलं.
काँग्रेसचा बालेकिल्ला असलेली बाजार समिती दोन हजार सतरा नंतर आपण त्याच्यामध्ये मोठे परिवर्तन केले, लोकांनी त्याला साथ दिली. मी लोकांच्या हिताची कामं केल्यामुळं लोकांनी मला त्या ठिकाणी साथ दिली. शेतकऱ्याचा टमाट्याचा प्रश्न असेल, कोणाचे एखाद्या अडत्याकडून पैसे नसन आले, कोणी रात्री मला एक वाजता फोन केला असेल, कोणावर अडचण झाली असेल, अहोरात्री मी शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी उभा असतो. आणि हे सगळं करत असताना त्यांना असं वाटावं भविष्यात यांना जर जिल्हा परिषदला निवडून आले ते विधानसभा मागतील,
तुम्ही दावेदार होत चालले होते, त्याला भीती वाटली, तुम्ही तुम्ही दावेदार होत चालले होते जनतेमधून, त्याला भीती वाटली होती गोष्टीची,
बरोबर असू शकतं. पण ते आमच्या काही डोक्यात नव्हतं. आम्ही काम करणारी माणसं, आमच्या डोक्यात काम आहे,
म्हणून नानांची लोक संप संपवण्याचा घाट घेतला असं म्हणायचं तुम्हाला.
चालू आहे. हे अजून खूप मोठा स्फोट होणार आहे. तुम्हाला अजून चार सहा महिन्यात देखील कमीत कमी अर्ध भाजप बाजूला सुट जाईल. सम फुलंब्रीमधलं अर्ध बीजेपी बाजूला जाईल, मोठमोठी लोक जातील, जे विधानसभेत दावेदार आहे, जे मोठे जिल्ह्याचे लेवलचे पद आहे त्यांच्याकडे, खालचे कार्यकर्ते. शेवटी स्वाभिमान महत्वाचा आहे, सन्मान महत्वाचा आहे. कोणाला काही लागत नाही, कोणी उपाशी नाही, ज्याच्या त्याच्या घरच्या प्रत्येकाला त्याच्यापुरता आहे.
बरं, ज्या
आणि आम्ही निश्चितपणानं आम्हाला राजकीय जरी वारसा नसला पण आम्हाला सामाजिक वारसा होता. आमचे आजोबा गुराळ गाळायचे तर लोकायला फक्त गुराळ खाऊ घालायचे, मार्केटला विकत नव्हते.
म्हणून नगराध्यक्ष पद जे आहे हे उबाठाला गेलं, त्यांची काय
आता हे मी म्हणल्याची गरज नाही, रिझल्ट दिसला ना तुम्हाला. मी काय सांगितलं पाहिजे, त्यांना एक एक संपवायचे. सुहास शिरसाटला संपवलं, बापू घडामोडीला संपवलं, जे स्पर्धक होते त्यांना बा बिलकुल हिशोबात घेऊन संपवायचं आहे. आणि खूप लोक आहे असे.
म्हणजे सुहास शिरसाट बी दुसरा निर्णय घेऊ शकतात.
तर शेवटी कोणाला सन्मान स्वभाव नसेल, आज त्या ठिकाणी ते टप काय म्हणतो आपण पोस्टमन होऊन बसेल. एवढा मोठा नेता आहे तो, त्यांना तिथं वारसा आहे त्यांच्या राजकीय, त्यांना पोस्टमनची भूमिका बजावावी लागते, निर्णयाची नाही, निर्णय प्रक्रियेत नाही.
ज्या त्या आमदाराच्या खुर्चीवर त्या बसलेल्या आहेत त्या खुर्चीचे पाय तुम्ही आहात, मात्र मग ते पाय जर दूर झाले तर
नाही नाही आता ते त्यांना कळायला पाहिजे होतं ना. पण ते आता आमदार आहे की कळत नाही मला, त्या बी आमदार आहे की नाही कळत नाही. एखाद्या कार्यकर्त्यांना जर त्याला सांगितलं हे काम आहे, त्याला विचारा, तालुक्यातल्या लोकांना विचारा, ते काहीच बोलत नाही, गुपचूप राहून घेतात. चालक वेगळेच आहे.
लोकांना शेल्फ आमदार पाहिजे, शेल्फ शेल्फ पाहिजे, इजी अप्रोच पाहिजे.
कोण चालवत आहे? रिमोट कोण आहे? रिमोट कोण आहे ते?
रिमोट काय त्यांचे पती, दुसरं कोणी?
ते तसं सांगतील सर, ते तसं सांगतील तसं.
हं? तेच होतं ना मग. त्यांनी यांनी दिवसभर ऐकायचं, संध्याकाळी तिथं रिपीट करायचं आणि यांनी सांगायचं दुसऱ्या दिवशी काय कोणाचं काम करायचं नाही का.
तुम्ही आज अजून अजून एक आरोप तुम्ही थोड्या अ, बो- बोलता बोलता तुम्ही हा केला होता की अ, काहीतरी घे घेऊन देऊन दिल्यास असं काहीतरी झालंय, तुम्ही सुद्धा बोलला.
नाही, त्याच्यावर आता मी बोलणार नाही, परंतु जे आहे ते लोकांना जग जाहीर माहीत आहे. लोकांची कोणाची बोलायची हिंमत होते असेल, एखादा बोलला हे चुकीचं होतंय, बरोबर होतंय, तर त्यांना ते टार्गेट करतात.
चर्चा काय नेमका जनतेतली चर्चा काय?
जनतेतली चर्चा येणारा काळ दाखवेल. आता आम्ही सध्या जनतेच्या दरबारात आहे,
किती किती घेतले किती घेतले असं चर्चा आहे?
त्या त्या विषयावर मी बोलत नाही. आता जनतेच्या दरबारात आहे, जनता जनार्दन त्याचा निर्णय करेल. आम्ही लोकांच्या कामात येणारी माणसं आहे, सतत लोकांच्या सोबत आहोत.
तुमचं काही वरिष्ठांशी काही बोलणं झालं तर तुमचं या सगळं हे सगळं एकंदरीत हे परत तुमचं तिकीट वगैरे कापल्यानंतर
ते झालं ना आता. वरिष्ठ म्हणजे आमच्यासाठी नाना आणि दानवे साहेब हे वरिष्ठ आहे आमच्या, आम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. ते म्हणले हतबल झाली ना मंडळी, जे लोक हतबल झाले ती सांगू राहिली, ऐकायला तयार नाहीत. मग तुमचं आज ऐकत नसन तर उद्या काय तेच होणार आहे.
नानाचं ऐकत नसतील किंवा अं, दानवे यांचं देखील ऐकत नसेल, एवढं आमदाराचं वर्चस्व कसं काय वाढलं?
आता ते त्यांचा स्वभाव आहे, त्यांची प्लॅनिंग असेल. वर्चस्व म्हणता येणार नाही त्याला, वर्चस्व कामातून वाढलं पाहिजे. आता तुमची नगरपालिका चालली, त्याला वर्चस्व म्हणत नाही, वर्चस्व त्याला थोडीच म्हणते.
त्याचं असं काही म्हणता येईल का की अं, वरतूनच अं, म्हणजे अं, आमदार महोदयांच्या पतीनीच त्यावरती काही सांगितलं?
नाही, वर सगळं मॅनेज केलेले सगळे पुढारी, त्याच्यामुळं त्यांना वर कोणी विचारायला हे हा विचारता ना, मी सांगतोय तुम्हाला, ही मंडळी हातभाल झाली. केंद्रीय मंत्री दानवे साहेब मला बोलू राहिले की ते माझं ऐकायला तयार नाही, मला स्वतः बोलले. आणि कदाचित ते उद्या म्हणतील ही पठाडेनं माझ्यावर आरोप केला. मी तर म्हणतो मी जेवढं सांगितलं त्यांनी कोण्या मंदिरासमोर येऊन सांगावं. आणि म्हणून आता ह्या गोष्टीमध्ये पुढचा आपण आता नवीन काय म्हणतो त्याला, नवीन पर्व सुरू केलंय.
पण आता बरं, तुम्ही धनुष्यबाण तुम्ही धनुष्यबाण आता ह्याला लावलेला आहे.
नवीन पर्वामध्ये
मात्र आता तुम्हाला ज्या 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 छातीवर तुम्ही कमळ घालून म्हणजे सगळं मिरवलं त्या तुमचा प- मोठी पदं बघली, पण आता तुम्हाला त्याच्या विरोधात काम करावं लागणार आहे.
नाही, आता आम्ही मित्रपक्ष आहोत, विरोधात म्हणताना आणि मित्रपक्ष आम्ही आमची ताकद त्या ठिकाणी वाढणार आहोत. या राज्याचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे, त्यांनी लाडक्या बहिणीसाठी काम केलं, त्यांनी पोस्टमनसाठी निधी वाढवून दिला, त्यांनी सरपंचासाठी मानधन वाढवून दिलं, त्यांनी श- शेतकऱ्याला सन्मान योजना दिली. केंद्र सरकार अडीच हजार देत होतं, राज्यामध्ये त्यांनी अडीच हजार दिली, त्यांनी बस सुविधा दिली, लाडक्या ज्या मुली आहेत शाळेतल्या त्यांना मोफत शिक्षणासाठी जाण्याने सुविधा दिली, ज्या महिला आहे यांना मोफत जाण्यासाठी बसमध्ये सवलत दिली.
एवढ्या सवलती दिल्या मात्र
आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार पुन्हा आलंय. त्यांनी काही सोडलं नाही. त्यांनी आशा सेवक वर्कर असेल त्यांना मानधन वाढून दिलं, पोलीस पाटील असेल त्यांना बी मानधन वाढून दिलं, सरपंच असेल त्यांनाही मानधन वाढून दिलं.
सगळे मानधन
कारण दानत असलेलं नेतृत्व म्हणलं तर एकनाथ शिंदे दिसते, म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये सन्माननीय भुमरे साहेब, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी वेळेवर का होत नाही आमचा सन्मान केला. त्यांचे मी या ठिकाणी सन्माननीय भुमरे साहेब, विलासबापू भुमरे, सन्माननीय संदीपान पाटील भुमरे खासदार, सन्माननीय पालकमंत्री शिरसाट साहेब, सन्माननीय सत्तार साहेब यांनी आम्हाला वेळेवर त्या ठिकाणी सन्मान दिला, आम्हाला स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि विनंती
तुमचा बाण आता तुमचा बाण आता कोणत्या दिशेने लागणार आहे?
आता ठरवेल जनता जनार्दन
बाण अचूक जागी लागेल,
निश्चितपणानं येणाऱ्या एकोणतीसला कळेल आमचं बाणा काय.
बाणावर कुठं लाग निशार लागला.
हो,
बरं, मला एक महत्त्वाचा एक शेवटचा माझा प्रश्न आहे की ह्या दोन हाताने तुम्ही आतापर्यंत ज्यांच्यासाठी मतं मागितली, मतदान करा जनते जनते जनार्दन म्हणून, पण त्यांच्याच विरोधात तुम्हाला आता स्वतःसाठी मतं मागणार
नाविलाज आहे, आम्हाला हे करायची इच्छा नव्हती, तर त्यांनी आम्हाला करायला लावलं.
वेळ त्यांनी आणली.
हो, त्यांनी वेळ आणली. त्यांना वाटलं असं ना आम्ही खूप चांगलं केलं, पण त्यांना नंतर कळेल आम्ही काय गमावून बसलो म्हणून. माणसं गमावलेले मिळत नसतात. आनंद होत असतो, एखादा माणूस बाजूला गेला त्याच्याबद्दल खिल्ली उडवणं हे चांगलं असतं, पण ते
त्याचा परिणाम भोगावा लागेल चव्हाण यांना.
शंभर टक्के येणारा काळ दाखवेल. ते काय शंभर टक्के कमर्शियल लोक आहेत, त्याच्यामुळं त्यांना भविष्य दिसेल. आज तर मतदारसंघ
निष्ठा दिसून आली नाही त्यांना, कमर्शियल लोकांना निष्ठा दिसून आली.
नाही दिसत ना, निष्ठा दिसतच नाही. चळवळीतले माणसं लागत, हे वरून आलेले, यांना गरिबी श्रीमंती याच्यातलं अंतर माहीत नाही ना, याच्यातलं अंतर कुठं माहिती आहे? सामान्य कार्यकर्त्याची काय व्यथा असते. एखादा कार्यकर्ता गावातून निघाला, शंभर रुपये त्याला यायला लागते, त्याला आपण इजी भेटलो नाही, त्याचे शंभर रुपये वायाला जातात, त्याचं काम होत नाही. इतकं त्यांना कुठं महत्त्व आहे ते शंभर रुपयाचं? करोडोमध्ये खेळणारी माणसं, त्यांना ती माणसाची किंमत नसतं.
बाच बाण अचूक तीस तारखेला एकोणीस तारखेला लागेल.
Yes, thank you.
नक्कीच आपल्यासोबत या ठिकाणी पाहिलं तर आता महत्त्वाचा विषय हा आहे की तीस तारखेला जर पाहिला आपण तर बाण जो आहे हा अचूक जागी लागेल, मात्र निष्ठावंतांना डावलल्याचा असा देखील पठाडे यांच्याकडून आरोप करण्यात आलेला आहे. काहीतरी आता येणारा काळच नेमकं जनता जनार्दन ठरवेल की नेमकं निवडून कोण येईल. स्टोरी देवराज, छत्रपती संभाजीनगर.